श्री गुरवे श्री, शरणं श्री दंडी स्वामींचे कुकुटेश्वर येथे आगमन साधकाची स्थानशुद्धी भावशुद्धी आवश्यक मी महागुरूंच्या आज्ञेप्रमाणे गुरुचरण सोबत मांचाल ग्रामदर्शनासाठी निघालो जात असताना मार्गामध्ये मला श्रीपाद प्रभूंच्या लिला वारंवार आठवत होत्या अध्यात्माबद्दलचे अनेक विषय मी श्री गुरुचरणांकडून समजावून घेत होतो श्री गुरुचरणांना मी म्हणालो विश्वधानींचा अंश असलेली व्यक्ती माझ्या संस्थानात पुजारी म्हणून आली आहे असे श्रीपाद प्रभू म्हणाले ही व्यक्ती भाग्यवान आहे ती आहे तरी कोण कौन? ती कोणत्या वेळी येईल यावर श्री गुरु चरण म्हणाले अहो शंकर भट्टा अनेक शताब्दी नंतर त्यांच्या जन्मस्थानी महासंस्थान होणार आहे असे श्रीपाद प्रभू म्हणाले होते त्या महासंस्थानात कोणी एक महातपस्वी येणार असल्याचा प्रभूंचा संकल्प होता त्या महासंकल्पासाठी तरी तो महातपस्वी नक्की येथे येईल दीर्घ ध्यानाने, आराधनेने, पवित्र मंत्रोच्चाराने आणि श्रद्धेने केलेल्या पूजा विधानाने येथील भूमी आणि वायुमंडल अत्यंत शुद्ध झाले आहे. विश्व अंतराळातील दश दिशेतील भाव तरंग तेथे नेहमीसाठी प्रस्फुटीत झाले आहेत. पवित्र भाव असणारे भक्त तेथील पवित्र स्पंदनाचा स्वीकार करतात. अपवित्र भक्तांना अपवित्र स्पंदनाचा अनुभव येतो. एखाद्या ठिकाणी वायुमंडळातील भावतरंग तरंग प्रबळ शक्ती संपन्न होऊन काही प्रयत्न न करिता सुद्धा महापुरुषांच्या मानसिक चैतन्याला स्पर्श करून अनेक विचित्र त्या विशिष्ट स्थानास आकर्षित होतात यात आश्चर्य वाटण्यासारखे काही नाही त्यामुळे स्थळ शुद्धी होऊन तेथे राहू शकतात भावशुद्धी झालेल्या साधकास हे शक्य आहे अशा साधकांचीच आपण संगत केली पाहिजे द्रव्य शुद्धी आणि अन्न शुद्धी असलेल्या साधकाकडूनच आपण अन्न अथवा धन स्वीकारले पाहिजे वेदवेदातील महापंडित म्हणवल्या जाणाऱ्या व्युत्पन्न ब्राह्मणांना सुद्धा श्रीपाद प्रभूंच्या कृपा कटाक्षाचा जगन्नाथपुरी क्षेत्रात व्यापाराच्या निमित्ताने गेलो होतो तेथे मला श्री जगन्नाथाच्या मूर्तीमध्ये श्रीपाद प्रभूंचे दर्शन झाले माझ्या बरोबर आलेल्या तीन चार भक्तांना श्रीपाद प्रभूंनी त्यांच्या इष्टदेवतांच्या स्वरूपात दर्शन देऊन तत्काळ स्वतःच्या रूपात दर्शन दिले सर्व देवी देवतांच्या रूपात मीच आहे असा मौन बोध त्यांनी केला दंडीस्वामींचा गर्वभंग आम्ही जगन्नाथपुरीला गेलो त्याच दिवशी दंडीस्वामी आपल्या एक शे एकशे आठ शिष्यासह आले होते कोणी एखादा महात्मा दिसताच त्यांच्या चरणांवर मस्तक टेकवून नमस्कार करणे ही आमची रीतच होती आम्ही दंडीस्वामींच्या चरणावर आपले डोके ठेवून नमस्कार केला आणि काय आश्चर्य तत्काळ दंडीस्वामींची वाचा गेली त्यांना काही बोलता येईना आम्ही सर्वांनी श्री स्वामींना पुन्हा वाचा यावी अशी श्रीपाद प्रभूंचे चरणी नम्र प्रार्थना केली त्या प्रार्थनेचे फलस्वरूप त्या स्वामींची गेलेली वाचा परत आली दंडी स्वामींचे शिष्य श्रीपाद प्रभूंच्या शिष्यास पाहून कुतर्काने म्हणाले श्रीपाद हे क्षुद्र मांत्रिक आहेत त्यांचे शिष्य सुद्धा क्षुद्र मांत्रिक आहेत त्यांच्या क्षुद्र विद्येने आमच्या दंडीस्वामींची वाचा जावी असे त्यांनी केले परंतु आमचे स्वामी समर्थ असल्याने त्यांची वाचा पुन्हा आली आणि ते स्वस्त झाले आमचे गुरु श्रीदंडी स्वामी श्रीपादांचे खरे स्वरूप जनतेसमोर आणतील ते पीठिकापुरमला जाऊन श्रीपाद वल्लभांशी शास्त्र चर्चा करून त्यांना पराभूत विजय पत्र घेऊन येतील पिठिकापुरमधील प्रजाजनांनी श्री दंडी स्वामींच्या स्वागतासाठी एका महान रथाचे आयोजन केले होते आम्ही ते ऐकून निरुत्तर झालो जेव्हा भक्त श्रीपाद प्रभूंना अनन्य भावाने शरण जातो तेव्हा ते आपल्या लीला विधानांनी भक्तांचे संकटातून रक्षण करतात आश्चर्याची गोष्ट अशी की समस्या निर्माण करणारे श्रीपाद प्रभू आणि त्यांचे निराकरण करणारे सुद्धा श्रीपादच अशा अनेक अंतर्मैलीला करून श्रीपाद प्रभू सर्व दत्त भक्तांना अनुभव करून देत काही दिवसांनी दंडी स्वामींनी पीठिकापुरम क्षेत्री प्रवेश केला माझ्या भाग्यामुळे मी म्हणजे शंकर भट्टसुद्धा पीठिकापुरमला आलो होतो श्री बापना चारुलू श्री अपर राजू आणि श्रीपाद प्रभूंच्या विरुद्ध असणाऱ्या लोकांची पीठिकापुरम गावात कमी नव्हती श्रीदंडी स्वामींनी कुकुटेश्वराच्या मंदिरात जाऊन सर्व देव देवतांचे दर्शन घेतले स्वयंभू दर्शन घेऊन ते म्हणाले येथे असलेल्या स्वयंभू दत्तात्रेयांचा आहे असे सांगून पुढे म्हणाले की त्यांचा अवतार श्रीपाद प्रभूंचा गर्व दूर करण्यासाठी आहे त्या दिवसापासून त्यांनी आपल्या संकल्प शक्तीने कुमकुम विभूती यासारखे पदार्थ निर्माण करून आपल्या भक्तांना देण्यास सुरुवात केली विठिकापुरम मधील ब्राह्मणांनी वेद मंत्राच्या गजरात दंडीस्वामींचे स्वागत करून त्यांना कुकुटेश्वराच्या मंदिरात नेले गावात दंडीस्वामी आल्याची दवंडी पिटवली स्वतः दत्त अवतार असलेल्या श्रीपाद प्रभूंनी दंडीस्वामींची तपस्या जाणून त्यांना साष्टांग नमस्कार घातला श्री बापना दंडी दंडीस्वामींचे दर्शन घेऊन त्यांची शरणागती पत्करली श्री अप्पर राजू शर्मा यांनी श्री दंडीस्वामींचे दर्शन घेऊन परंपरेनुसार पूजा अर्चा होत असलेली एक काळ्या पाषाणाची मूर्ती त्यांना अर्पण केली व्यंकटप्पा श्रेष्ठी यांच्या अध्यक्षतेखाली आर्य वैश्य समितीचे संमेलन झाले या संमेलनात एक ठराव सर्वमते पास झाला की कोणत्याही परिस्थितीत श्री दंडी स्वामींच्या अकृत्यांना श्रीपाद प्रभू अपर राजू शर्मा आणि बापन्ना चारिलू सहकार्य देणार नाहीत नरसिंह वर्मा यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या क्षत्रिय सभेत हाच प्रस्ताव अनुमोदित झाला श्रीपाद प्रभू आपल्या आजोळच्या घरातील अंगणात असलेल्या औदुंबराच्या झाडाखाली विश्रांती घेत होते दिव्यकांतीच्या कळा पसरवणाऱ्या श्रीपाद प्रभूंकडे पाहून श्रेष्ठींना गहीवरून आले आणि त्यांच्या नेत्रातून काही श्री अप्पर राजू शर्मा आणि श्रेष्ठी हे तिघे श्रीपादांच्या अवलोकन करीत त्यांच्या अगदी जवळ बसले श्रीकृष्णासारख्या दिसणाऱ्या श्रीपाद प्रभूंना भूक लागली होती त्यांची आजी राजमंबाने श्रीपाद प्रभूंना खाण्यासाठी एका चांदीच्या भांड्यात दही भात आणला श्रीपाद प्रभूंनी तो मोठ्या आवडीने खाल्ला तो भात खाल्ल्यावर श्रीपाद आपल्या आजोबांना वेदघोष करा असे म्हणाले बापना वेद वेदघोष करण्यास सुरुवात केली त्यांच्या राजू शर्मा व स्वतः श्रीपाद प्रभू सुद्धा वेदघोष करीत होते नरसिंह वर्मा आणि श्रेष्ठी या दोघांनी सुद्धा अत्यंत आनंदाने सुश्राव्य स्वरात वेद पठनास प्रारंभ केला तेथील वातावरण या वेदघोषामुळे ऋषी आश्रमाप्रमाणे पवित्र झाले होते याच वेळी कुकुटेश्वराच्या देवळात एक आश्चर्य घडले स्वयंभू दत्तात्रयाच्या तोंडाजवळ दही भाताची शीते दिसू लागली पुजाऱ्याने ती दोन तीन वेळा पुसली तरी पुन्हा तेथे ती येत होती अशा प्रकारे ही श्रीपाद प्रभूंची अद्भुत लीला होती दंडी स्वामी आपल्या शिष्यांबरोबर वेदघोष करीत पिठिकापुरमहून बाहेर जाण्यास निघाले ते सर्वजण एका मागून एक पावले टाकीत चालले होते त्यांना तेथील जमीन वाढत असल्यासारखी वाटत होती ते कितीतरी वेळ चालले होते परंतु ज्या ठिकाणाहून निघाले तेथेच होते याप्रमाणे या विचित्र क्रियेत बराच वेळ गेला सर्वांना हे पाहून मोठे आश्चर्य वाटले तेवढ्यात दंडीस्वामींच्या हातातील दंड तुटून त्याचे दोन तुकडे झाले दंडीस्वामींना मात्र आपल्या शरीराचे दोन तुकडे झाल्यासारखे वाटले मधील ब्राह्मणांना ही घटना भयप्रद वाटली श्री दंडीस्वामींना आतापर्यंतच्या अनुभवावरून कळून चुकले होते की श्रीपाद श्री वल्लभ आपणापेक्षा कैकपट अधिक शक्ती संपन्न आहेत त्यांचा विरोध केल्यास अनर्थ घडून येईल अशी त्यांची खात्री पटली अशा परिस्थितीत आपल्या गावी कसे जावे याची त्यांना चिंता लागून राहिली मोहनाश म्हणजेच मोक्ष पिठिकापुरम अब्बन्ना नावाचा एक गृहस्थ राहत होता तो सर्प पकडून त्यांचा खेळ करून आपली उपजीविका चालवीत असे तो एकदा बाप्पना चारुलूंच्या घरी आला श्रीपादांनी त्यावेळी वेदघोष थोडा वेळ थांबवण्यास सांगितले अब्बन्नाला पोटभर जेवण दिले नंतर त्यास बोलावून म्हणाले येथून एक भांडे पाणी घेऊन श्री कुक्कुटेश्वराच्या मंदिरात जा दत्तप्रभूंचा एक अवतार त्यांच्या कर्णचरण द्वयांबरोबर संचार करीत असताना अकारणजंनी त्यांची निंदा केली असे महापापी लोक कुकुटेश्वराच्या मंदिरात आहेत त्यांना मृत्यूनंतर पिशाच योनी प्राप्त होईल असे चित्रगुप्ताने भाकीत करून ठेवले आहे मी चित्रगुप्ताबरोबर संवाद करून त्यांच्या पापाचा परिहार कसा करावा याचा उपाय शोधून काढला आहे भूमातेने सुद्धा तसा आग्रह केला आहे तू तेथे जाऊन भूमाते शांत राहण्याचा माझा निरोप सांग श्रीपादांच्या दर्शनास उत्सुक असणाऱ्या भक्तांना तुझी संमती घ्यावी लागेल त्यांच्यावर तू या जलाने प्रोक्षण कर माझ्या पूर्व आदेशाप्रमाणे तू मादिगा सुबय्याच्या घरी जाऊन दही भाताचा महाप्रसाद सर्वांना दे अबय्या सुबय्या वगैरे तिकडेच गेले आहेत ते सर्वांना बापना घरी घेऊन येतील श्रीपाद प्रभू उग्र स्वरूपात पुढे म्हणाले अहो दंडी स्वामी एक महान तपस्वी असून किती गर्व केलात तुम्ही ज्यांची दत्त स्वरूपात आराधना करता ते श्रीपाद श्री वल्लभ रूप घेऊन भक्तांसाठी अवतरित झाले त्यांना न ओळखणारे तुम्ही महामूर्ख आहात तुमचे शिष्यगण सुद्धा तुमच्या प्रमाणेच मूर्ख आहेत तुम्ही आम्हाला काय करू शकता समस्त सृष्टीचे शासन करणाऱ्या एकमेव सत्ते समक्ष तुमचे अस्तित्वच ते काय तुमचे सामर्थ्य ते किती दैव दूषणासारखे के महापाप केल्यामुळे तुम्हाला अनेक शतवर्षे पिशाच योनीत राहावे लागणार असा चित्रगुप्ताने निर्णय घेतला आहे अव्याज करुणेने मी तो निर्णय रद्द करीत आहे मानव जन्म मिळाल्यावर तुम्ही सर्वजण नीच जातीत आपले आयुष्य घालवणार आहात असा आदेश दिला आहे तुमच्या पापांचा परिहार मी अत्यंत थोड्या शिक्षेतून करीत आहे श्रीपाद श्री वल्लभ स्वरूप महाअग्नी समान आहे अग्नीशी खेळल्यास महाप्रमाद संभवेल माझ्या मायेस किंवा मलाच अभिन्न स्वरूपात जाणले असताना मोक्ष म्हणजे काय असा विचार तुम्ही करता खरे तर मोहाचा क्षय म्हणजेच मोक्ष आहे कोणताही जीव जो सच्चिदानंद स्वरूपाचा आनंद अनुभवतो त्याची योग्यता पाहून मीच अनुग्रहित करतो परवश्य अशा माझ्या पूर्वस्वरूपी अतीत सुख स्वरूपात राहण्याची प्राप्त करून देतो माझ्या दृष्टीने निर्गुण निराकार सगुण साकार मोक्ष आणि बंधन असा भेदच नाही प्रत्येक क्षणी असंख्य अशा नूतन लोकांची सृष्टी स्थिती आणि लय यात मी व्यस्त असतो जीवांच्या उन्नत स्थिती किंवा उन्नत आनंद भूमिकेसाठी काही परिमिती किंवा सीमा नाही मरणानंतर माझ्या स्वरूपात लीन होऊ इच्छिणाऱ्या साधकांनी माझ्या ठिकाणी अवश्य यावे त्यांनी किती शतवर्षे त्या स्थितीत राहावे कोणत्या लोकात त्यांनी पुन्हा जन्म घ्यावा हे सर्व मी माझ्या संकल्पाप्रमाणे ठरवेन संपूर्ण विश्वाचा नाटकसूत्रधार असलेला मी सध्या साकार रूपात तुमच्या समक्ष आहे तुम्ही मला सध्या साकार रूपात पाहत आहात हा आकार नसलेल्या निर्गुण निराकार अवस्थेत असताना सुद्धा मी सर्वदा तुमच्याकडे पाहत राहीन हे सांगण्यासाठी मी साकार रूप घेतले आहे त्या महाउन्नत स्थितीतून मी तुमच्यासाठी खाली उतरून आलो आहे महायोगाच्या भूलोक नाही आपल्यापेक्षा कमी म्हणजे नीच अवस्थेत असलेल्या निसहाय्य स्थितीत असलेल्या जीवांना सहाय्य करणे मदत करणे हा मानवी धर्म आहे मी धर्म मार्ग कर्म मार्ग योग मार्ग भक्ती मार्ग आणि ज्ञान मार्ग यांचा बोध करण्यासाठी अवतरित झालो मी सर्व धर्माचे मूळ असलेले एकैक सत्य सर्व धर्माचे मूळ असलेला एकैक धर्म आणि सर्व कारणांचा कारण असलेले का कारण आहे माझ्या संकल्पाशिवाय या सृष्टीत काहीच घडत नाही मी नसलेले या सृष्टीत काहीच नाही मी आहे म्हणूनच तू आहेस ही सृष्टी आहे यापेक्षा वेगळे सत्य मी तुला काय समजावून सांगू तू हिमालय पर्वतावर जाऊन निसंग होऊन तपाचरण कर तुला शिष्य संघटनेची गरज नाही तू मोक्ष मिळवलास किंवा उद्धरून गेलास तरी या सृष्टीचे किंवा माझे असे काहीच नुकसान होणार नाही सृष्टीतील सारे व्यवहार व्यवस्थितपणे यथाविधी पार पडतील हे समजून घेणे तुझ्या दृष्टीने आवश्यक आहे तुझ्यासोबत तू पिठापुरमचे शिष्य घेऊन जाशील तर ते उंटाच्या लग्नाला गाढवाचे संगीत असे होईल उंटाच्या सौंदर्याची स्तुती गाढवाने करावी आणि गाढवाच्या गायनमाधुर्याची प्रशंसा उंटाने करावी असे होईल परस्परांनी एकमेकांच्या प्रशंसेचे पूल बांधले तरी यथार्थ स्थिती काही बदलत नाही आणि ती निराळीच असते अरुंधती वशिष्ठ संबंध त्यावर मी म्हणालो आहो गुरुचरण अरुंधती मातेचा जन्म चांडाळ वंशात झाला असे मी ऐकले आहे तिचा विवाह वशिष्ठ ऋषी बरोबर कसा झाला यावर गुरुचरण म्हणाले पूर्वी वशिष्ठांनी हजार वर्षे तपाचरण केले होते त्यावेळी अक्षमाला नावाच्या एक चांडाळ कुळातील कन्येने त्यांची उत्तम रीतीने सेवा केली तिच्या सेवेने प्रसन्न होऊन ऋषींनी तिला वर मागण्यास सांगितले त्यावर त्या कन्येने म्हटले वशिष्ठ मुनी माझे पती व्हावेत अशी माझी इच्छा आहे तेव्हा वशिष्ठ मुनी म्हणाले अक्षमादे तू एक चांडाळ कन्या आहेस मी एक सच्छिल ब्राह्मण आहे मी तुझा पत्नी म्हणून कसा स्वीकार करू शकेन या वक्तव्यावर अक्षमाला म्हणाली अगोदर वर मागण्यास आपणच मला प्रेरित केले आणि आता इच्छित वर मागितल्यावर आपल्या वचनापासून मागे का फिरता वाघ भीतीने वशिष्ठ मुनी म्हणाले तुझा देह माझ्या इच्छेनुसार करण्यास तुझी संमती आहे काय त्यावर अक्षमालेने होकार दिला मुनींनी तिला भस्म केले आणि पुन्हा जिवंत केले असे त्यांनी सात वेळा केले सातव्या जन्मी तिचे चांडा वंशातील सारे दोष नष्ट होऊन ती अत्यंत पवित्र स्त्री झाली त्यावेळी वशिष्ठ मुनींनी तिच्या बरोबर विवाह केला वशिष्ठ मुनींनी केलेल्या शुद्धीकरणाच्या कर्मास तिने विरोध केला नसल्याने तिचे नाव अरुंधती असे पडले आणि त्याच नावाने ती प्रसिद्धी पावली ही हकीकत वशिष्ठ गोत्रातील श्री नरसिंह वर्मा यांना सांगितली होती शूद्र जातीत जन्म झाला असला तरी ब्राह्मणाची कर्मे करणारा सातव्या जन्मी उपनयन झाल्यानंतर ब्राह्मण पदाला प्राप्त होऊन ब्राह्मण कुलात स्वीकारला जातो त्या काळी समाजातील चातुर्वर्णाची विभागणी त्यांच्या कर्मानुसार होत असे ही समाजाच्या दृष्टीने हितकर योजना होती परंतु काही कालानंतर ही विभागणी कर्मावर आधारित न राहता जन्मावर आधारित झाली पूर्वीच्या काळी ब्राह्मण कुळात जन्मलेला न वाणिज्य करीत असेल तर तो वैश्याच्या वर्णास योग्य होईल तसेच एखादा क्षत्रिय अत्यंत सात्विक वृत्तीचा असून त्याला ब्राह्मणांच्या कर्मामध्ये अधिक रस वाटत असल्यास तो ब्राह्मण पदाला योग्य होऊ शकत असे श्री दत्त प्रभूंवर विश्वास ठेवणाऱ्या साधकांना ते उन्नत स्थितीत ठेवून त्यांच्या योग्यतेप्रमाणे शिष्यत्व देत. त्यांचे भक्त कोणत्याही कुलात जन्मले असले किंवा कोणत्याही परिस्थितीत असले तरी सुखी जीवनाला आवश्यक असणारे आयु, आरोग्य, ऐश्वर्य श्री दत्त गुरु आपल्या भक्तांना देत. जन्मजन्मांतरीची कर्मबंधने तोडून उन्नत स्थितीत ठेवणे ही श्रीपाद प्रभूंची सहज लीला होती. दत्त भक्तांना स्वामींचे अभय वरदान आम्ही श्रीपाद प्रभूंचा महिमा विशेष रूपाने समजावून घेण्यासाठी मांचाल या ग्रामी येऊन पोहोचलो मांचाल ग्रामदेवतेने आम्हास दर्शन देऊन धन्य केले तिने आपल्या दिव्य हस्तांनी दिला ती ग्रामदेवता म्हणाली पूर्वीच्या काळी प्रल्हादास गुरुबोध केलेले श्री दत्तात्रेयस भूलोकात श्रीपाद श्री वल्लभांच्या रूपात अवतरित झाले आहेत श्रीपाद प्रभूंचा संकल्प अनाकलनीय असतो येणाऱ्या शताब्दींमध्ये प्रल्हादाचे सार्वभौम गुरु अवतरतील हा प्रदेश मंत्रालय या नावाने प्रसिद्धी पावेल असे श्रीपाद प्रभूंनी स्वतः मला सांगितले होते तुमचे सारे शुभमंगल हो बोलता बोलताच ती आपल्या पूर्व रूपात आली आम्ही वेळी कृष्णदास नावाचा एक व्यापारी आला मांचाल ग्राम देवतेने आणि फुलाची एक माळ दिली आम्ही तिघे म्हणजे गुरुचरण कृष्णदास आणि शंकर भट्ट कुरुगड्डीस जाण्यास निघालो सर्व दत्त भक्तांचे कुळ एकच असते त्यांना दत्ताचा प्रसाद कोणत्याही कुलातील भक्ताने दिला तरी त्याचा ते मोठ्या प्रेमाने स्वीकार करतात आमच्या बरोबर प्रवासात कृष्णदास आल्यामुळे नवा उत्साह आला होता बोलता बोलता एका प्रसंगानुसार कृष्णदास म्हणाले जाणारी दक्षिणा सोळा एकशे सोळा आणि एक हजार सोळा अशी असावी ही संख्या श्रीपाद प्रभूंनी सांगितलेल्या दोन चार नऊ आठ या संख्येप्रमाणेच आहे परमात्म्यापासून ज्याप्रमाणे जगताची निर्मिती होते त्याचप्रमाणे पित्यापासून पुत्रांची निर्मिती होते नवरदेव विवाहाच्या वेळी होमाच्या अग्निदेवतेस प्रार्थना करीत असे की हे अग्निदेव मला या वधूपासून पासून दहा पुत्रांची प्राप्ती व्हावी दहा कन्यापुत्रांची प्राप्ती झाल्यानंतर त्याने पत्नी मातेच्या स्वरूपात पाहावे असे शास्त्र वचन आहे कृष्णदास पुढे म्हणाले पूर्ण या शब्दाचा अर्थ निर्गुण असा आहे म्हणून तो रुद्र रूप समजला जातो या समस्त विश्वाचा लय झाल्यावर उरणारे ते शून्यच असते त्या महाशून्यातच सर्वांचा लय होतो विष्णू स्वरूप म्हणजेच अनंत धर्म सृष्टीच्या स्थिती स्वभावासाठी अनंत तत्व आवश्यक आहे श्रीपाद प्रभूंचे सोळा कला पूर्णत्व गुरुचरण म्हणाले अरे शंकर भट्टा कोणत्याही वस्तूचे असंख्य तुकडे केले असता एक एक तुकडा म्हणजे शून्यासारखाच असतो असे असंख्य शून्य एकत्र झाले असता त्याला मर्यादित आकार येतो या कारणाने शिव आणि केशव अभिन्न आहेत पंचभूतात्मक असलेली सृष्टी ही विष्णू स्वरूपच आहे दक्ष यज्ञाचा विध्वंस करणाऱ्या वीरभद्रास श्री विष्णू म्हणाले मूल प्रकृती आणि ईश्वर यांच्या निमित्ताने पार्वती माता राक्षसांशी युद्ध करणारी दुर्गा माता आणि कोपावस्थेतील कालिका माता ही सारी माझीच रूपे आहेत श्रीपाद प्रभूंना षोडश कला संपन्न म्हणण्याचा उद्देश हाच आहे सोळा वर्षाचे वय असतानाच श्रीपाद प्रभू पीठिकापूर सोडून गेले ते स्वयं ब्रह्मा विष्णू आणि रुद्र स्वरूप असल्यामुळे त्यांना सोळा कला परिपूर्ण असे मानले जाते सावित्री काठक यज्ञाचे पलिक म्हणजेच श्रीपाद प्रभूंचा अवतार सकलजनांच्या नऊ ही संख्या ब्रह्माच्या स्वरूपाचे प्रतीक आहे आठ हे महास्वरूपाचे द्योतक आहे त्रेता युगातील भारद्वाज मुंनी या क्षेत्री सावित्री काठक यज्ञाची योजना केली होती त्यावेळी मुनींनी केलेल्या भाकितानुसार आज पिठिकापुरम मध्ये श्रीपाद श्री वल्लभांचा अवतार झाला ते शक्ती स्वरूप असून अर्धनारी नटेश्वर आहेत ते त्यांच्या स्वरूपाने साधकांची बुद्धी आणि प्रवृत्ती वाढवून धर्म मार्गाने जीवन व्यतीत करण्यास प्रेरित करतात हे त्यांच्या ते या महाअवताराचे वैशिष्ट्य आहे त्यांच्या बोधपर वाक्यांचे आणि लिलेचे व्याकरण अनाकलनीय आहे या नवीन व्याकरणाचे ते स्वतःच करता असल्याने ते केवळ त्यांनाच समजते मला म्हणजे शंकर भट्टास कृष्णदासांकडून अनेक विषयांची माहिती मिळाली यात अनेक नवीन गोष्टींचे ज्ञान झाले पांडित्यपूर्ण परंतु अहंकारी असलेल्या साधकांना श्रीपाद प्रभूंच्या कृपा कटाक्षाचा लाभ होत नसे कृष्णदास म्हणाले श्रीपाद प्रभू हे पिपिलिका पासून ते ब्रह्मापर्यंत सर्वत्र व्याप्त आहेत एकदा नरसिंह वर्माच्या शेतात श्रीपाद श्री वल्लभ आणि वर्मा विश्रांती घेत होते तेवढ्यात तेथे दोन नाग आले श्रीपाद प्रभूंनी मोठ्या कौशल्याने मारून दूर फेकले नरसिंह वर्माना गाढ निद्रा लागली होती त्यांच्या जवळच अत्यंत मोठ्या आकाराच्या लाल मुंग्या आल्या तितक्या मोठ्या मुंग्या पूर्वी कधीच पाहिल्या नव्हत्या त्या चावून वर्माची झोप मोड होऊ नये म्हणून श्रीपाद प्रभूंनी त्या सर्व मुंग्यांना मारले मेलेल्या मुंग्यांचा मार एक लहानसा ढीक समोर होता थोड्याच वेळात नरसिंह वर्माना जाग आली त्या मेलेल्या मुंग्यांना पाहून त्यांना दया आली त्यावेळी श्रीपाद प्रभू स्मितहास्य करून म्हणाले राजाला त्याच्या सेवकांचे रक्षण करावेच लागते हा प्रकृतीचा नियम आहे या अद्भुत मुंग्या निर्माण करणारा एक अद्भुत जादूगार आहे तेवढ्यात ते एक पांढऱ्या रंगाची आकाराने इतर मुंग्यांपेक्षा मोठी व कांतिमान मुंगी मुंगी आली ती त्या मुंग्यांची राणी मुंगी होती तिने मेलेल्या मुंग्यांभोवती एक प्रदक्षिणा घातली आणि आश्चर्य असे की साऱ्या मेलेल्या मुंग्या पुन्हा जिवंत झाल्या आणि निघून गेल्या श्रीपाद प्रभू हास्य करून म्हणाले या मुंग्यांच्या राणीला संजीवनी शक्ती प्राप्त असल्याने तिने सर्व मुंग्यांचे रक्षण केले अशा प्रकारच्या अनेक विस्मयकारक गोष्टी या सृष्टीत आहेत ते वर्मास पुढे म्हणाले तुमची इच्छा असेल तर प्रत्येक क्षणी अने मी तुला अनेक लीला दाखवू शकेन लक्ष मरून पडलेल्या दोन नागांकडे गेले त्यांना पाहून ते चकित झाले ही सुद्धा श्रीपाद प्रभूंचीच लीला असल्याचे त्यांनी जाणले श्रीपाद प्रभूंनी एका नागास कुरवाले आणि दुसऱ्याला आपला दिव्य पाय लावला ते दोन्ही नाग जिवंत होऊन श्रीपाद प्रभूंना एक प्रदक्षिणा घालून निघून गेले ते नाग कशासाठी आले श्रीपाद प्रभूंनी त्यांना असे का केले याबद्दल त्यांना विचारले तेव्हा ते म्हणाले राहू ग्रहाचे बळ नसल्यामुळे जीवांना अनेक संकटांना तोंड द्यावे लागते आणि त्यांना बंधनात असल्याचा अनुभव येतो यालाच काही लोक कालसर्पयोग म्हणतात राहू हा सर्व देवतांची आदि देवता आहे या प्रकारे येणाऱ्या संकटांचे निर्मूलन कसे करावे ते कोणीही जाणत नाही परंतु मी त्या सर्वांचे दोष दूर करून त्यांना सुखसंतोष मिळेल अशी योजना करतो आम्ही कुरुगड्डीला क्षेमपूर्वक येऊन पोहोचलो श्रीपाद प्रभूंचे मंगल दर्शन घेतले त्यांनी आम्हा हसत मुखाने आशीर्वाद दिले श्रीपाद श्री जय जयकार असो